नमस्कार, आजच्या चर्चेत आपलं स्वागत आहे. आपल्यासमोर पालघर जिल्ह्यासाठी जे कृषी हवामान सल्लापत्रक आहे.
हो, हे कोसबाडच्या कृषी विज्ञान केंद्राने 30 डिसेंबर 2025 रोजी जारी केलंय.
बरोबर. आणि याचं वैशिष्ट्य असं की हे फक्त एक कागद नाहीये, तर पुढच्या 5 ते 10 दिवसांसाठी शेतकऱ्यांसाठी एक प्रकारची रणनीतीच आहे.
अगदी. आणि या रणनीतीच्या केंद्रस्थानी आहे एक लहान पण अत्यंत महत्वाची सूचना.
कोणती?
ती म्हणजे पुढच्या काही दिवसांत किमान तापमान 1 ते 2 अंश सेल्सिअसने घटणार आहे. आता 1-2 अंश ऐकायला खूप कमी वाटतं, पण शेतीसाठी हा बदल खूप मोठा असू शकतो.
खरंय. म्हणजे आजची आपली चर्चा याच एका बदलाभोवती फिरणार आहे, की नाही?
हो.
एका लहानशा हवामान बदलाचा परिणाम भाताच्या रोपवाटिकेपासून ते अगदी कोंबड्यांच्या अंडी देण्यापर्यंत कसा होतो आणि त्यावर उपाय काय करायचे, याचाच आपण सखोल आढावा घेणार आहोत.
नक्कीच. चला तर मग या पत्रकात काय दडलंय ते पाहूया.
तर या तापमानाच्या घटीबद्दल आणखी काय तपशील दिलाय? म्हणजे फक्त थंडी वाढणार आहे की अजून काही?
नाही, तपशील खूप महत्वाचा आहे. किमान तापमान 15 ते 17 अंशांपर्यंत खाली येईल, पण कमाल तापमान 31-32 अंशांवर स्थिर राहील.
पण कमाल तापमान?
याचा अर्थ काय होतो?
दिवसा बऱ्यापैकी ऊब आणि रात्री एकदम थंडी.
अगदी. तापमानातील ही जी मोठी तफावत आहे ती पिकांसाठी एक प्रकारचा शॉक असू शकते आणि हे काही एक दोन दिवसांपुरतं नाहीये.
अच्छा.
हो, पुढे 5 ते 11 जानेवारीच्या आठवड्यातही थंडीचा प्रभाव कायम राहील असा विस्तारित अंदाज आहे.
ओके. आणि या थंडीचा थेट परिणाम काय सांगितलाय? कारण रात्री तापमान कमी होणं हे काही पिकांसाठी चांगलंही असतं.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडलाय. पत्रकात स्पष्ट म्हटलं आहे की रब्बी पिके, भाजीपाला आणि फळबागांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. पण धोका फक्त थंडीचा नाहीये, खरी डोकेदुखी आहे थंडी आणि सकाळची वाढलेली आर्द्रता यांचं मिश्रण.
पण अच्छा.
हो, या वातावरणामुळे बुरशीजन्य रोग आणि काही किडींचा प्रादुर्भाव खूप वेगाने वाढतो.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी ही एक दुहेरी तलवार आहे. एका बाजूला थंडी आणि दुसऱ्या बाजूला त्यामुळे वाढणारा रोगराईचा धोका. यासाठी काही आधुनिक उपाययोजना सुचवल्या आहेत का?
हो, थंडीपासून बागेतील तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी फळबागांना संध्याकाळच्या वेळी पाणी द्यावं.
संध्याकाळी पाणी, त्यामागचं शास्त्र काय?
शास्त्र असं आहे की पाणी जमिनीतील दिवसाची उष्णता धरून ठेवतं आणि रात्री ती हळूहळू बाहेर सोडतं.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे जमिनीसाठी ब्लँकेटसारखं काम करतं.
हो, त्यामुळे मुळांच्या आसपासचं तापमान एकदम खाली जात नाही.
साधा उपाय आहे, पण खूप प्रभावी. ही झाली बचावाची तयारी. आता आपण प्रत्यक्ष पीक नियोजनाकडे वळूया. भाताच्या बाबतीत आपण भविष्यकाळाची तयारी करतोय असं दिसतंय.
अगदी. उन्हाळी भात रोपवाटिकेची कामं सुरू करण्याचा सल्ला आहे. त्यासाठी कर्जत 10184, कर्जत 3, कर्जत 7 यांसारख्या सुधारित वाणांची शिफारस आहे.
पण त्यापेक्षाही महत्त्वाचा सल्ला मला वाटतो तो बियाण्यांच्या गुणवत्तेबद्दल आहे.
बरोबर.
तुम्ही त्या 3% मिठाच्या द्रावणाच्या प्रक्रियेबद्दल बोलताय?
हो, तो भाग मला खूपच आकर्षक वाटला.
तो आहेच, कारण तो वरवर साधा वाटला तरी त्याचा आर्थिक परिणाम खूप मोठा असू शकतो. जे शेतकरी स्वतःचं बियाणं वापरणार आहेत त्यांना ही प्रक्रिया करायला सांगितली आहे.
ही प्रक्रिया म्हणजे एक प्रकारची बियाण्यांची गुणवत्ता चाचणी आहे, जी शेतकरी घरीच करू शकतो, बरोबर ना?
अगदी अचूक शब्द वापरलेत. ही गुणवत्ता चाचणीच आहे.
आणि त्यासाठी काही महागडी उपकरणं लागत नाहीत.
काही नाही, फक्त मीठ आणि पाणी. 10 लिटर पाण्यात 300 ग्राम मीठ टाकून त्यात बियाणं टाकायचं.
मग काय होतं?
जे पोचट, किडलेलं किंवा हलकं बियाणं आहे ते वर तरंगतं, ते काढून टाकायचं.
आणि जे चांगलं, निरोगी बियाणं आहे?
ते वजनदार असल्यामुळे तळाशी बसतं. ते निवडायचं, स्वच्छ पाण्याने धुवायचं, सावलीत वाळवायचं आणि मग थायरमसारख्या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करून पेरायचं.
वा, म्हणजे उगवण चांगली होणार आणि रोगांपासून सुरुवातीलाच संरक्षण मिळणार.
बरोबर.
उत्तम. ही झाली पेरणीची तयारी. पण जे पीक आधीच शेतात आहे, जसं की हरभरा, त्याला या कीड रोगांच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी काय सल्ला आहे? मला इथे पक्षी थांबे असा एक आकर्षक उपाय दिसतोय.
हो, आणि हे एकात्मिक कीड व्यवस्थापनाचं एक उत्तम उदाहरण आहे. हरभऱ्यावर घाटे अळीचा प्रादुर्भाव खूप मोठा असतो.
हो, खूप नुकसान करते ती.
तर या अळीच्या नियंत्रणासाठी थेट रासायनिक फवारणी करण्याऐवजी नैसर्गिक पद्धतींवर भर दिलाय. पक्षी थांबे ही त्यातलीच एक पद्धत.
पण थांबा, पत्रकात म्हटलंय की हे पेरणीच्या वेळी मका किंवा ज्वारी लावून करायचंय. समजा एका शेतकऱ्याने हे केलं नाहीये आणि आता त्याच्या शेतात पीक उभं आहे, मग?
नाही नाही, त्याचा चेया संपला असं नाही.
मग तो काय करू शकतो?
त्यासाठीही उपाय सांगितला आहे. अशा वेळी एकरी 20 ते 25 बांबूचे किंवा लाकडाचे टी आकाराचे पक्षी थांबे शेतात उभे करायचे.
अच्छा, कृत्रिम थांबे.
हो, यामुळे चिमण्या, मैना, बगळे असे पक्षी त्यावर बसतात आणि शेतातील अळ्या वेचून खातात. म्हणजे आपण निसर्गालाच आपलं काम करायला मदत करतोय.
म्हणजे आपण शेतकऱ्याच्या शेतात पक्ष्यांसाठी जणू काही डायनिंग टेबल लावत आहोत.
अगदी तसंच. यासोबत कामगंध सापळे आणि झेंडूच्या सापळा पिकाचाही उल्लेख आहे.
कामगंध सापळी म्हणजे?
ते पतंगांना आकर्षित करतात.
हो, नरपतंग आकर्षित होऊन अडकतात. त्यामुळे त्यांची पुढची पिढी तयार होत नाही आणि झेंडू लावल्यामुळे मुख्य पिकावर येणारी कीड झेंडूकडे वळते.
आणि तरीही गरज पडली तर?
तर ॲझाडिरॅक्टिन म्हणजे कडुनिंब अर्क किंवा HANPV या विषाणूजन्य कीटकनाशकाची फवारणी करायची.
HANPV हे काय आहे? हे एक जैविक कीटकनाशक आहे. म्हणजे हा एक असा विषाणू आहे जो फक्त आणि फक्त घाटे अळीलाच संक्रमित करून मारतो.
अरे वा.
हो, मधमाशीसारख्या मित्र कीटकांना किंवा पर्यावरणाला यामुळे काहीही धोका नसतो. त्यामुळे रासायनिक कीटकनाशकांचा वापर टाळता येतो.
अप्रतिम. म्हणजे हरभरा वाचवण्यासाठी संपूर्ण इकोसिस्टम कामाला लावायची आहे.
आता कोकणातील सर्वात महत्त्वाचं फळपीक आंबा.
हो, आंबा.
मोहोर संरक्षणासाठी एक मोठं वेळापत्रक दिलंय, पण त्यात 6 वेगवेगळ्या रासायनिक औषधांची नावं आहेत. हे सगळं लक्षात ठेवणं आणि ऐकणंही अवघड आहे.
बरोबर आहे. इथे नावांपेक्षा त्यामागची रणनीती समजून घेणं महत्त्वाचं आहे. आंब्यासाठी एक 6 टप्प्यांची फवारणी योजना दिली आहे.
आणि यामागची रणनीती काय?
यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक टप्प्यावर वेगळं कीटकनाशक वापरून तुडतुड्यांना प्रतिकारशक्ती तयार करण्याची संधीच द्यायची नाही.
अच्छा, म्हणजे जर आपण एकच औषध वारंवार फवारलं तर?
तर कीड त्याला सरावते आणि मग औषधाचा परिणाम होत नाही. ओके, म्हणजे हा सर्जिकल स्ट्राईक सारखा प्रकार आहे. प्रत्येक वेळी वेगळं शस्त्र वापरून शत्रूला गोंधळात टाकायचं.
अगदी तसंच. ही योजना मोहर येण्यापूर्वी सुरू होते आणि फळधारणेपर्यंत काळजी घेतली जाते. पण यात एक अतिशय अतिशय महत्त्वाची सूचना आहे.
ती म्हणजे?
मोहर पूर्ण फुललेला असताना आणि परागीभवनाच्या काळात फवारणी टाळावी.
कारण मधमाशा.
बरोबर. त्या काळात मधमाशांसारखे मित्र कीटक मोठ्या प्रमाणात कार्यरत असतात. त्यांना नुकसान झालं तर फळधारणाच होणार नाही.
म्हणजे उत्पादन वाढवण्याच्या नादात आपण मूळ प्रक्रियेलाच धक्का लावता कामा नये. आता चिकू, सुपारी आणि काजूबद्दल काय सूचना आहेत?
चिकूमध्ये फायटोपथोरा या बुरशीजन्य रोगासाठी एक अतिशय आधुनिक आणि पर्यावरणपूरक उपाय सुचवला आहे.
तो कोणता?
ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस सबटिलिस नावाचे मित्रजीवाणू कंपोस्ट खतात मिसळून जमिनीत द्यायचे.
हे जीवाणू काय करतात?
हे जीवाणू हानिकारक बुरशीची वाढ रोखतात आणि जमिनीचं आरोग्य सुधारतात. याला आपण झाडांसाठी प्रोबायोटिक्स म्हणू शकतो. वा, प्रोबायोटिक्स ही कल्पना छान आहे. आणि सुपारी व काजू?
सुपारीच्या खोडाला तीव्र उन्हापासून वाचवण्यासाठी गवत किंवा झावळी बांधायला सांगितली आहे.
हा तर साधा पण महत्वाचा उपाय आहे.
हो, आणि काजूवर सध्या टी मॉस्किटो बग म्हणजे ढेकण्या किडीचा मोठा धोका आहे. ही कीड कोवळी पालवी आणि मोहरातील रस शोषून घेते, ज्यामुळे पूर्ण मोहर करपून जातो. खूप मोठं नुकसान होतं.
या ढेकण्या किडीच्या नियंत्रणासाठी अवस्थेनुसार फवारणी सांगितली आहे, पण त्यात वेळेबद्दल एक अट घातली आहे. ती खूपच रंजक वाटली मला.
हो, आणि ती अट खूप शास्त्रीय आहे. काजूवरील फवारणी सकाळी 10 पूर्वी किंवा संध्याकाळी 4 नंतर करावी.
त्यामागचं कारण?
कारण असं की ही ढेकण्या कीड दिवसाच्या वेळी म्हणजे प्रखर उन्हात खूप चपळ असते. ती उडून जाते.
अच्छा, म्हणजे दिवसा फवारणी केली तर ती औषधाच्या संपर्कातच येत नाही.
बरोबर. सकाळी किंवा संध्याकाळी ती झाडावर स्थिर असते आणि तेव्हा फवारणी केली की ती जास्त प्रभावी ठरते. कीड कधी सक्रिय असते यावर फवारणीची परिणामकारकता अवलंबून आहे. आता थोडक्यात भाजीपाला पिकांबद्दल पाहूया.
मिरची, वांगी, टोमॅटो यांवर पाने खाणारी अळी, पांढरी माशी यांच्या नियंत्रणासाठी डायमेथोएट फवारणी आणि पिवळे चिकट सापळे लावण्याचा सल्ला आहे.
आणि वेलवर्गीय भाज्या?
वेलवर्गीय भाज्यांमध्ये फळमाशीचा त्रास मोठा असतो. त्यासाठी मिथाइल्युजेनॉल किंवा क्यूलूर असलेले सापळे लावावेत. हे सापळे नरफळमाशीला आकर्षित करून मारतात.
ठीक आहे. तर पिकांचं संरक्षण कसं करायचं हे आपण पाहिलं. पण ही थंडीची लाट फक्त पिकांपुरती मर्यादित नाही, तिचा परिणाम जनावरांवरही होतो. त्यांच्यासाठी काय काळजी घ्यावी?
हो, आणि हा या पत्रकाचा एक महत्त्वाचा भाग आहे जो अनेकदा दुर्लक्षित राहतो.
बरोबर.
जनावरांना थंडीचा त्रास होऊ नये म्हणून काही सोपे पण प्रभावी उपाय सुचवले आहेत. गोठ्याचे उघडे भाग गुणपाटाने झाकावेत, जनावरांच्या अंगावर झूल घालावी.
आणि पाणी?
त्यांना भरपूर पाणी पाजावं आणि शक्य असल्यास ते कोमट करून द्यावं, कारण खूप थंड पाणी जनावरं पित नाहीत.
आहाराबद्दल काही विशेष सूचना आहे का?
हो, त्यांच्या आहारात रोज 20 ग्रॅम मीठ द्यावं, ज्यामुळे त्यांची पचनशक्ती चांगली राहते. आणि दुभत्या गायींसाठी एक विशेष सल्ला आहे.
तो काय?
त्यांच्या बसण्याच्या जागी रबर मॅट टाकावी. यामुळे त्यांना जमिनीतील गारव्याचा थेट त्रास होत नाही. त्या आरामात बसतात आणि त्याचा चांगला परिणाम दूध उत्पादनावर होतो.
आणि कोंबड्या, थंडीमुळे त्यांच्या अंडी उत्पादनावर परिणाम होतो असं दिसते.
अगदी थेट परिणाम होतो. थंडीमुळे कोंबड्या पाणी कमी पितात, त्यांच्या शरीरातील ऊर्जा शरीर उबदार ठेवण्यासाठी जास्त खर्च होते.
आणि त्याचा फटका अंडी उत्पादनाला बसतो.
हो, उत्पादन घटतं. शेतकऱ्यांसाठी हे थेट आर्थिक नुकसान आहे.
यावर काय उपाय आहेत?
यासाठीही काही व्यावहारिक उपाय आहेत. शेडमध्ये गरजेनुसार विजेचे बल्ब लावून तापमान नियंत्रित ठेवावं, रात्री शेडभोवती पडदे लावावेत आणि सर्वात महत्त्वाचं, जमिनीवर 6 इंच जाडीचा भाताचा तुसाचा किंवा काडाचा थर टाकावा, ज्याला लिटर म्हणतात.
हे लिटर म्हणजे कोंबड्यांसाठी एक प्रकारे जाड रजईच आहे की नाही?
हो, अगदी तसंच. ते त्यांना जमिनीच्या गारठ्यापासून वाचवतं आणि त्यांची विष्ठा शोषून घेऊन जागा कोरडी ठेवतं.
ओके.
फक्त हे लिटर आठवड्यातून एकदा खालीवर करावं लागतं, जेणेकरून ते ओलसर राहून त्यात रोगजंतू वाढणार नाहीत. आणि कोंबड्यांनाही ताजे आणि पिण्यायोग्य तापमानाचे पाणी द्यावे.
आणि आता सगळ्यात शेवटी एक खूप महत्वाची गोष्ट. स्मार्ट शेतीसाठी कृषी विभागाने शिफारस केलेले काही मोबाईल ॲप्स आहेत, त्यांची माहिती घेऊया. हे तीन ॲप्स लक्षात ठेवा: मेघदूत, दामिनी आणि महाविस्तार AI. Meghdoot हवामानानुसार शेतीचा सल्ला देतं, दामिनी विजांचा इशारा देतं आणि महाविस्तार AI तर कीड नियंत्रण, बाजारभाव अशी सगळी माहिती देतं. हे ॲप्स मोबाईलमध्ये असले की अचूक माहिती वेळेवर मिळते आणि योग्य निर्णय घ्यायला मदत होते.